छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त विचारपुष्प या सदरामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनामधील अनेक प्रसंग कथाकारांनी, बखरकारांनी वादग्रस्त दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यापैकीच एक प्रसंग म्हणजे छत्रपती संभाजी राजे दिलेर खानाला जाऊन मिळाले. यामध्ये बखरकार किंवा कथाकार असं रंगवून सांगतात की संभाजी राजे आणि शिवाजी राजे यांच्यामध्ये बिनसलं होतं म्हणून संभाजीराजे दिलेर खानाला जाऊन मिळाले. परंतु वास्तव मात्र वेगळं आहे. छत्रपती संभाजी महाराज हे रायगडावर सुरक्षित नव्हते, त्यांना मारण्याचे अनेक वेळा प्रयत्न झालेले होते आणि छत्रपती शिवाजी महाराज दक्षिणेमध्ये कर्नाटकाच्या मोहिमेवर निघालेले होते. अशा प्रसंगी स्वराज्य सुरक्षित राहिलं पाहिजे, संभाजी राजे सुरक्षित राहिले पाहिजे, हा मुत्सद्दीपणा छत्रपती शिवाजी राजांचा होता, त्यांचा दूरदर्शी असा दृष्टिकोन होता. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या योजनेनुसारच छत्रपती संभाजी महाराज हे दिलेर खानाला जाऊन मिळाले होते, असे बरेचसे पुरावे इतिहासामध्ये सापडतात. आणि ज्या वेळेस संभाजी महाराज दिलेर खानाबरोबर होते त्या कालावधीमध्ये दिलेर खानाने स्वराज्यावर एकही हल्ला चढवला नव्हता. एक भोपाळगडच्या लढाईचा प्रसंग जर वगळला तर कुठल्याही प्रकारचा हल्ला दिलेर खानाकडून स्वराज्यावर चढवला गेला नव्हता, म्हणजे स्वराज्य सुरक्षित राहिलेलं होतं. परंतु भोपाळगडाचा प्रसंग खूप भयानक होता आणि त्या प्रसंगामध्ये मात्र छत्रपती संभाजी महाराज स्वतः तलवार घेऊन दिलेर खानाच्या अंगावर धावून गेले होते. त्यानंतर मात्र संभाजी राजांना दिलेर खानाच्या छावणीमध्ये धोका निर्माण झाला होता. औरंगजेबाच्या कानावर ही गोष्ट पोहोचलेली होती आणि गुप्तहेरांकडून बातमी मिळाली की संभाजी राजांना दिलेर खानाच्या छावणीमध्ये धोका आहे, त्यांना कधीही पकडलं जाऊ शकतं. आणि त्यानंतर ही बातमी जशी गुप्तहेरांकडून मिळाली तशी बहादूरगडावरून मिया खान नावाचा विश्वासू त्यांचा माणूस होता, त्या विश्वासू माणसाकडून सुद्धा संभाजीराजांना एक खलिता आला आणि त्यामध्ये असं सांगितलं की 5000ची फौज औरंगजेब संभाजीराजांना कैद करण्यासाठी पाठवणार आहे. त्याचबरोबर कवी कलश आणि जोत्याजी केसरकर यांचा सुद्धा एक निरोप संभाजीराजांना आलेला होता की तुम्हाला त्या छावणीमध्ये धोका आहे, तुम्हाला पकडलं जाणार आहे. आणि आता संभाजीराजांना त्या दिलेर खानाच्या छावणीमधून बाहेर पडायचं होतं, यासाठी प्रयत्न शिवाजी महाराजांनी सुद्धा सुरू केले होते. आणि म्हणून तर हंबीरराव मोहितेंनी आपलं काही सैन्य त्या ठिकाणच्या जंगलामध्ये लपून ठेवलेलं होतं, पाळतीवर सैन्य होतं. त्याचबरोबर संभाजी राजांची सुटका करण्यासाठी त्यांना निरोपही तसे पाठवले गेले होते. दिलेर खान मात्र संभाजी राजांवर नजर ठेवून होता, कारण 2-3 दिवसामध्ये औरंगजेबाची फौज येऊन संभाजीराजांना अटक करणार होती, तोपर्यंत त्याला काळजी घ्यायची होती. त्यानं पन्हाळ्याकडे कूच केलं आणि जंगलामधून जात असताना दुपारच्या वेळेला संभाजी महाराजांना त्या जंगलामध्ये एका तळ्याकाठी जुनं शिवमंदिर दिसलं. संभाजी राजांनी दिलेर खानाला विनंती केली की मला मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. दिलेर खानालाही दुपारचा मुक्काम करायचा होता, विश्रांती करायची होती. त्यामुळे दिलेर खानाने परवानगी दिली. संभाजी महाराज आणि त्यांच्याबरोबरचे काही विश्वासू लोक त्या तळ्यामध्ये आंघोळ करण्यासाठी गेले. तेव्हा त्यांनी पाहिलं की त्या तळ्यामध्ये 5 गोसावी आंघोळ करत होते. शंभो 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 असं म्हणत होते आणि दबक्या आवाजात तेच गोसावी शिवा का शंभो शिवा का शंभो असं म्हणत होते. संभाजीराजांनी पाहिलं, बारकाईनं निरीक्षण केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की त्या 5 गोसाव्यांमध्ये एक होता रायप्पा आणि दुसरा होता जोत्याजी. संभाजी महाराजांची सुटका करण्यासाठी हे दोन वीर त्या ठिकाणी वेषांतर करून त्या तळ्यामध्ये आंघोळीसाठी आलेले होते. संभाजीराजांनी तळ्यामध्ये आंघोळ करायला सुरुवात केली. एक डुबकी मारली, बुडी घेतली आणि संभाजीराजे पसार झाले. गस्त घालणाऱ्या सैन्याला सुद्धा संभाजीराजे कुठे गेले याचा काही तपास लागला नाही. त्या 5 घोड्यांवर बसून संभाजीराजांसह ही सगळी माणसं पसार झाली. टेकडीच्या पलीकडचे 50 घोडेस्वार तयार होते आणि त्यांनी घोडदौड सुरू केली जंगलामध्ये. इकडं पाठीमागं ही बातमी समजली. विजापूरचा सरदार बालेखान, 5000ची फौज त्याच्याकडे होती. कुठल्याही आदेशाची वाट न पाहता या बालेखानानं 5000ची फौज घेतली आणि संभाजीराजांचा पाठलाग करायला सुरुवात केली. बालेखानाचा चाचा मुनासिफ चाचा तोही बालेखानाच्या पाठीमागे निघाला. निघाल्यानंतर एकमेकांचा पाठलाग चालू होता, परंतु संभाजीराजे आणि घोडेस्वार काही सापडत नव्हते. शेवटी संभाजीराजांची 55 माणसं आणि बालेखानाची 5000ची फौज यांचा सामना झालाच. चकमक उडाली आणि या चकमकीमध्ये संभाजीराजांची बरीचशी माणसं धारातीर्थी पडली. संभाजीराजे या लढाईमध्ये जखमी झाले. संभाजीराजांना बालेखानानं पकडलं आणि दोरखंडानं कचून बांधलं. बांधल्यानंतर बालेखान संभाजीराजांना शिव्या शाप देऊ लागला. रागा रागानं बोलत होता आणि रागानं बोलत असताना दाढी ओढत होता. मुनासिफ चाचा टेकडी उतरत होता, हातामध्ये भाला होता. भाला टेकत टेकत तो टेकडी उतरत होता आणि उतरत असताना मुनासिफ चाचा बालेखानाला सांगत होता, अरे थांब थांब, थोडं थांब. परंतु बालेखान मात्र काही ऐकायला तयार नव्हता. त्यानं पुन्हा संभाजीराजांची दाढी ओढली, पुन्हा संभाजीराजांना शिव्या द्यायला सुरुवात केली. त्यावेळेस मात्र संभाजीराजे बालेखानाच्या तोंडावर थुंकले. बालेखानाला राग आला, त्यानं तलवार उपसली आणि संभाजीराजांच्या डोक्यात घालण्यासाठी वर उगारली. तेवढ्यात एक भाला सू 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 आवाज करत आला आणि बालेखानाच्या पाठीमध्ये खसकन खुपसला. बालेखान कोसळला.
तो भाला कुठून आला होता? तर तो भाला मारला होता मुनासिब चाचानं. बाले खानाचा सख्खा चुलता मुनासिब चाचा तो धावत धावत त्या ठिकाणी आला. पाठीमध्ये घुसलेला भाला तो बाले खान त्याला आपल्या हातावर घेतलं आणि हातावर घेऊन तो मुनासिब चाचा धाय मोकलून रडत होता. आपला एकुलता एक वारीस या ठिकाणी मारला गेला होता. धाय मोकलून रडणारा मुनासिब चाचा, परंतु त्याला पश्चाताप मात्र थोडाही झाला नव्हता. त्यावेळेस त्या ठिकाणचे विजापूरकरांची फौज, त्यातल्या काही लोकांनी धिटाईनं मुनासिब चाचाला विचारलं, चाचा या काफरासाठी तुम्ही आपल्या पुतण्याचा जीव घेतला, तुमचा एकुलता एक वारीस तुम्ही मारला. त्यावेळेस मुनासिब चाचाला सांगितलं, मी माझा एकुलता एक वारीस मारला. अरे पण ज्या वेळेस अग्नी तिकोट्याला इस्लामी आया बहिणींची आबरू लुटण्याचं काम दिलेर खान करत होता, त्यांना झाडावर फासावर लटकत होता, त्यावेळेस कुठं गेली होती तुमच्यातली मर्दुमकी आणि कुठं गेला होता तुमच्यातला हा हळवा स्वभाव? त्यावेळेस तुम्हाला नाही का दिसलं? त्यावेळेस दिलेर खानाच्या अंगावर तलवार घेऊन धावून गेलेला एक वीर होता आणि तो वीर म्हणजे हा शिवपुत्र संभाजी होता. इस्लामी आया बहिणींची सुद्धा आबरू वाचवणारा हा संभाजी होता. अरे दिलेर खानानं इथल्या इस्लामी आया बहिणींची आबरू लुटली. जर औरंगजेबाचं राज्य आलं तर तो काय करेल याची कल्पना सुद्धा आपण करू शकत नाही. असं म्हणून मुनासिब चाचानं धारदार शस्त्राने छत्रपती संभाजी महाराजांचे दोर कापले, संभाजीराजांना मुक्त केलं आणि विजापूरकरांच्या फौजेला सांगितलं की अरे आपल्यासाठी सगळ्यात मोठा काफर जर कोण असेल तर तो औरंगजेब आहे आणि आपल्या रक्षणासाठी या शिवपुत्र संभाजीला जिवंत राहणं फार महत्वाचं आहे, म्हणून मी संभाजीराजांना वाचवलं. रक्तबंबाळ झालेले संभाजीराजांनी मुनासिब चाचाला घट्ट मिठी मारली आणि विजापूरकरांचा निरोप घेतला. एकीकडे संभाजीराजांचा जीव घेण्यासाठी टपलेली माणसं स्वराज्यामध्ये होती, तर दुसरीकडे शत्रूकडे असूनही संभाजीराजांचा जीव वाचवणारी मुनासिब चाचासारखी माणसं होती. किती हा विरोधाभास होता. शंभू चरित्रामधील अशाच वास्तव बाबी जाणून घेण्यासाठी आपण साहित्य जागर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शंभूराजे.